नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. तर मी आलो आहे चैत्र पौर्णिमेनिमित्त जेजुरीमध्ये. दरवर्षी जेजुरी येथे पाच यात्रा भरल्या जातात, त्यापैकी चैत्र पौर्णिमा ही सर्वात मोठी यात्रा आणि त्याच निमित्ताने आम्ही सर्व जेजुरी गडावर दर्शन घेण्यास येतो, म्हणजेच आपल्या खंडेरायाचे दर्शन घेण्यास येतो. तर मंडळी, यावर्षीही मी जेजुरीमध्ये यात्रेसाठी आलो. मग विचार आला की या यात्रेतील अनुभव, परंपरा, भक्तिभाव तुमच्यासोबत सादर करावा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये तुम्हाला jejuri yatra, kadepathar प्रवास, जेजुरी नवीन गड आणि तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, मुक्काम पोस्ट बोरी बुद्रुक या माझ्या गावापासून ते जेजुरी गडापर्यंत काठी आणि palkhi चा प्रवास व महत्त्व, तसेच चिंचवनातील काठी नाचविण्याचा सोहळा आणि भंडाऱ्याची उधळण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. yelkot yelkot jai malhar, सदानंदाचा येळकोट. सर्वात प्रथम आम्ही आलो आहोत कऱ्हा नदीवर. येथे आपल्याला देवांची पूजा, तळी भंडार आणि आरती करण्यासाठी छत्रछाया उपलब्ध आहे. कऱ्हा नदीवर देवांना आंघोळ घालून आम्ही एका छत्रछायेखाली आलो आणि येथे सर्व देवांची पूजा अर्चा, टिळा लावून तळी भंडार केला आणि देवाला दाखवलेला नैवेद्य कऱ्हा नदीमध्ये सोडला. यानंतर आम्ही kadepathar म्हणजेच जुना गड चढण्यासाठी सुरुवात केली. हा कडेपठारचा पायथा आहे आणि पायथ्यापासून ते कडेपठारपर्यंत सुमारे नऊशे पायऱ्या आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, कारण लवकरच तुम्हाला आम्हाला kadepathar चढण्यासाठी किती वेळ लागला हे कळेल. घंटानाद आणि jai malhar बोलून आम्ही चढण्यास सुरुवात केली. तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल की नवीन जेजुरी गड ते kadepathar असा प्रवास का सुरू नाही केला?
तर त्याचे कारण असे की नवीन गड ते kadepathar पायवाट पक्की नाही आणि चढण्यास थोडे त्रासदायक आहे. त्यापेक्षा आधी kadepathar आणि मग नवीन गड असा प्रवास सुरू केला तर जास्त उतार आहे, त्यामुळे उताराला जास्त कष्ट लागत नाही. वाटेमध्ये पाणी, लिंबू सरबत आणि अन्य खाद्यपदार्थांची सोयसुद्धा आहे. kadepathar चढायला आम्ही दुपारी तीन वाजता सुरुवात केली. वातावरण ढगाळ असल्याने उन्हाचे चटके काही लागले नाही आणि त्याला साथ होती थंड वाऱ्याची, ज्यामुळे थकवा असा काही जाणवला नाही. पावले मोजत मोजत थोडेसे उठत बसत आम्ही kadepathar चढत राहिलो. वारा कसा सुटला होता हे तुम्हाला बघून कळलंच असेल. सुमारे नऊशे पायऱ्या चढून एक तासाच्या कालावधीनंतर आम्ही कडेपठाराच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचलो. प्रवेशद्वारापासून थोड्याच अंतरावर डाव्या हाताला आपल्याला मंदिर दिसेल.
yelkot yelkot jai malhar.
नंदीचे दर्शन घेऊन आणि मंदिराची प्रतिमा बाहेरून डोळ्यात साठवून आम्ही गाभाऱ्यात प्रवेश केला. खंडेरायाचे दर्शन घेऊन आणि थोडा वेळ मंदिराच्या आवारात बसून आम्ही नवीन गडाच्या दिशेने चालायला सुरुवात केली. असा होता आमचा कडेपठारचा प्रवास. आतापर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट नक्की करा. चला तर मग निघूया आपल्या नवीन jejuri गडाच्या दिशेने. सह्याद्रीच्या पसरलेल्या डोंगरांवरून तुम्ही jejuri नगरी पाहू शकता. ही जी वाट बघताय ही जाते नवीन jejuri गडाच्या दिशेने आणि खाली ही जी वाट बघताय ती वाट जाते कडेपठाराच्या दिशेने.
वाटेतच तुम्हाला jejuri गड, चिचबन आणि कारा नदी सुद्धा पाहण्यास मिळते. ठिकठिकाणी काही भक्तांनी आपल्या इच्छापूर्तीसाठी दगडांची उधळण लावलेली बघायला मिळते. हा आहे कडेपठाराचा पायथा आणि पार्किंग लॉट. इथूनच आपण सुरुवात केली होती kadepathar चढायला. जसे पुढे पुढे चालत होतो, jejuri गड तेवढाच जवळ दिसत होता. या वाटेने सुद्धा आपल्याला पाणी, लिंबू सरबत आणि काही खाद्यपदार्थांची सोय सुद्धा आहे. हा चढ तुम्ही पाहू शकता. हा चढ आहे नवीन गड ते kadepathar. अवघडच आहे नाही का? आणि त्यासोबत वारा सुद्धा वेगाने असतो. या भक्ताचा पहिला प्रयत्न फसला बरं का, पण दुसऱ्या वेळेस तो यशस्वी झाला. सुमारे kadepathar ते jejuri गड आम्हाला एक तास लागला. अंतर थोडे जास्त आहे, पण उतार असल्याने अवघड नाही वाटले. बघता बघता आम्ही jejuri गडाच्या पश्चिम दरवाजाच्या दिशेने पोहोचलो. या गडावरून तुम्ही kadepathar लांबून पाहू शकता.
खंडेरायाचे दर्शन घेऊन प्रदक्षिणा मारून आम्ही तळी भंडार केला. आणि दिवटीमध्ये तेल ओतून आम्ही भंडारा खोबरे मंदिराच्या दिशेने उधळले. यात्रेमध्ये संपूर्ण jejuri सोन्याहून पिवळी होते. प्रत्येक गावातील भक्त या सणाला आवर्जून येतात. सर्वत्र भंडारा, खोबऱ्याची उधळण, वाजंत्री, ढोल ताशा आणि हातात दिवट्या दिसतात.
यानंतर गड उतरण्यास सुरुवात केली आणि बानाई तिच्या मेंढ्यांचे दर्शनसुद्धा घेतले. सुप्रभात मंडळी. हीच ती बोरी गावाची मानाची काठी, जिची पहाटे सात वाजताच खोबरे, भंडारा, अगरबत्ती दाखवून दर्शन घेतले जाते. बोरी गावातील मंडळी सुमारे एक हप्ता अगोदर बैलगाडीने एकशे चाळीस किलोमीटरचे अंतर पार करून जेजुरीला येतात आणि चिचबनामध्ये मुक्काम करतात. यानंतर या काठीचा तोल जाऊ नये म्हणून चारी दिशेने दोर बांधण्यात येतो आणि मंडळी यानंतर या काठ्या उभ्या केल्या जातात. सोबत भंडारा, वाजंत्री आणि चारही दिशेने सर्व भक्तिभाव दिसतो. यानंतर प्रत्येक व्यक्ती आपल्या एका हाताच्या तळहातावर या काठीचा तोल सांभाळतो आणि वाजंत्रीच्या आवाजावर ताल धरून नाचू लागतो. हे जाधव काका तर दरवर्षी भंडाऱ्याचे पोते घेऊन सर्व भक्तांवर उधळण करतात. सर्वत्र पिवळा भंडारा पाहून होळीसुद्धा फिकी पडेल असं वाटतं. यासोबतच नृत्य, कला आणि महिलाच नाही तर पुरुषसुद्धा फुगड्या घालतात.
यासोबतच पुरणपोळी, सार भाताचा नैवेद्य देखील चिचबनामध्ये बनवला जातो. हजारोंनी भाविक, नृत्य, भंडारा यामुळे वातावरण अगदी उत्साही होऊन जाते. ज्या ज्या बैलगाड्या प्रवास करून आल्या आहेत त्या बैलगाड्या आणि बैल येथे पार्किंगमध्ये चिचबनात लावल्या जातात. अशा प्रकारे बैलगाडीमध्ये बस्ता बांधण्यात येतो आणि सोबतच हार, फुलांनी आणि झेंड्यांनी बैलगाडी सजवली जाते. यानंतर काठी नाचून ही काठी जेजुरी गडावर आणण्यात येते आणि ही काठी जेजुरी गडाच्या शिखरावर लावण्यात येते. मंदिरासमोरच काठी, palkhi घेऊन नृत्य सादर करण्यात येते.
तर अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून एक संस्कृती, खंडेरायाबद्दल भक्ती, परंपरा आणि दोन्ही गड दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, निरोप घेतो. भेटू पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.